मंडळी नमस्कार. सर्वत्र महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना नागपूर जिल्ह्यात एक धक्कादायक व सर्वांना आश्चर्यचकित करणारी घटना घडली. काय घडले नेमकं पाहूयात. अंत्यविधीची तयारी सुरू असतानाच एका एकशे तीन वर्षीय आजी जिवंत झाल्या आणि दुसऱ्या दिवशी या आजीबाईंचा वाढदिवस मोठ्या उत्साहात करण्यात आला. तर मंडळी, ऐकून धक्का बसला ना? हो, ही बातमी खरी आहे. काय घडलंय नेमकं सविस्तर पाहूयात. पण त्या अगोदर जर आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर HELLO SOLAPUR NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पाहायला मिळतील. या आजीबाई आहेत नागपूर जिल्ह्यातील. या आजीबाईंचं नाव आहे गंगाबाई साखरे, वय आहे एकशे तीन वर्षे. नागपूर जिल्ह्यातील रामटेक शहरात एक अजीब आणि थक्क करणारी घटना घडली आहे. एका एकशे तीन वर्षीय आजींना मृत समजून त्यांच्या अंत्यविधीची तयारी पूर्ण करण्यात आली होती. त्या आजी अचानक जिवंत झाल्याची घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे मृत्यूच्या दाढेतून परतलेल्या या आजींचा दुसऱ्याच दिवशी कुटुंबियांनी एकशे तीन वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. गंगाबाई सावजी साखरे असं या आजींचं नाव असून या घटनेमुळे रामटेक परिसरात आश्चर्याचे वातावरण निर्माण झाले आहे. थोडासा विस्तृतपणे जाणून घेऊयात. गंगाबाई साखरे वय एकशे तीन वर्षे या गेल्या काही काळापासून आपल्या मुलीकडे कुसुमा अंबादे यांच्या घरी रामटेकच्या आंबेडकर वार्डात राहायला होत्या. गेल्या दोन महिन्यापासून त्या आजारी असल्याने अंथरुणाला खिळलेल्या होत्या. केवळ पाण्यावर त्या तग धरून होत्या. बारा जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास त्यांची हालचाल पूर्णपणे थांबली होती आणि श्वासोश्वासही बंद झाल्याचे कुटुंबियांना जाणवले. त्यामुळे त्यांना मृत घोषित समजून नातेवाईकांना निधनाची वार्ता कळवण्यात आली होती. निधनाची बातमी कळताच जम्मू काश्मीर आणि बालाघाट आणि इतर ठिकाणाहून नातेवाईक रामटेकला पोहोचले होते. अंत्यविधीसाठी लागणारे साहित्य आणले गेले. घरासमोर मंडप उभारला गेला आणि आजींना नवीन वस्त्र परिधान करून अंत्ययात्रेची तयारी सुरू झाली. परंपरेनुसार त्यांच्या नाकात कापूस घालण्यात आला आणि त्यांचे हातपाय आणि बोटेही बांधण्यात आली होती. मात्र सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास आजींचा नातू राकेश साखरे याला आजींच्या शरीरात काहीतरी हालचाल जाणवली. त्याने निरखून पाहिले असता आजी श्वास घेत असल्याचे त्याच्या लक्षात आले. त्याने तत्काळ आजींच्या नाकातील कापूस आणि हातापायांची बंधने काढली. त्यानंतर गंगाबाईंनी डोळे उघडले आणि दीर्घ श्वास घेतला. हा सगळा प्रकार पाहून उपस्थित सर्वजण अवाक झाले.
शोककळा पसरलेल्या घरात अचानक आनंदाचे वातावरण निर्माण झाले. आणि या घटनेचा विशेष योगायोग म्हणजे या घटनेच्या दुसऱ्याच दिवशी दिनांक तेरा जानेवारी रोजी गंगाबाईंचा एकशे तीनवा वाढदिवस मोठ्या उत्साहात करण्यात आला. या आजींच्या अंत्यविधीसाठी नातेवाईक जमले होते. त्यांनीच मोठ्या उत्साहात पण साधेपणाने आजींचा वाढदिवस साजरा केला. आजींना मृत्यूच्या दारातून परतल्याचे पाहून नातेवाईकांच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळले. सध्या गंगाबाईंची प्रकृती स्थिर असून या घटनेची चर्चा संपूर्ण नागपूर शहरासह संपूर्ण राज्यात होत आहे. सोलापूर जिल्ह्यासह राज्याच्या विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.